कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा जुन्या ये भेटायला तुला बघतो. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर लोकांनी पण वेडीवाकडी कामं केली तर त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीमध्ये टाकलं जाईल आणि त्यांच्याकडनं वसुली केली जाईल. त्यांनी दोन पैसे कमवा, परंतु कमवत असताना काम पण उद्याची पन्नास वर्ष टिकेल अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने पण केलं पाहिजे, हेच मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा सन्माननीय भास्करराव खतगावकर साहेब, पोकर्णा साहेब, हा जुन्या ये भेटायला तुला बघतो. त्यामध्ये मी आपल्याला जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडू, कुणालाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. उलट उलट आम्ही आता जी काही नवी योजना आणलेली आहे ती जुन्यांपेक्षा चांगली आहे. एक कोटीच्या पुढे माणूस जातो आणि त्याच्याबद्दल आम्ही तुमच्या पण लोकांशी बोललो, जे लीडर आहेत त्यांच्याशी. आम्हालाही कळतंय असं वन साइड राज्य चालत नाही, तुमचं आमचं हातात हात घालून राज्य चालवावं लागेल. त्याच्यावर तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला तो असेल किंवा इतर काही प्रश्न असतील, त्याही प्रश्नाच्या बद्दल सकारात्मक भूमिका ह्या महायुतीचं सरकार घेईल हाही शब्द देतो.